बातमी आहे लाडकी बहीण योजनेबाबत. या योजनेसंदर्भात शासनाने एक महत्त्वाचा निर्णय घेतलाय, तो म्हणजे ज्या घरामध्ये चारचाकी वाहन असेल अथवा जे कुटुंब सधन असेल त्या कुटुंबातील महिलांना लाडक्या बहीण योजनेअंतर्गत येणारे अनुदान बंद होणार आहे आणि याबाबत सर्वेक्षण करण्यासाठी अंगणवाडी पर्यवेक्षकांना घरोघरी जाऊन सर्वेक्षण करण्याचा आदेश देण्यात आलाय. मात्र अशा कोणत्याही सूचना अद्याप आम्हाला मिळाल्या नाहीत अशी माहिती एकात्मिक बाल विकास केंद्राचे अधिकारी देत आहेत. या संदर्भात त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी अविनाश पवार यांनी.
आपण पाहिलं की लाडकी बहीण जी योजना आहे या योजनेच्या संदर्भात आता सरकारने एक वेगळी नियमावली लागू करण्याचं ठरवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये जर आपल्या कुटुंबामध्ये चारचाकी वाहन असेल अथवा आपण सदन असाल तर या योजनेसाठी आपण अपात्र ठरणार आहे आणि याकरिता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्वेक्षण केले जाणार आहे आणि हे सर्वेक्षण जे आहे ते एकात्मिक बालविकास विभागातर्फे केलं जाणार असल्याची माहिती समोर येताना दिसत होती. मात्र अजूनही याबाबतीत सर्वेक्षण हे सुरू झालंय का याची माहिती घेण्यासाठी आपण पुणे जिल्ह्यातल्या आंबेगाव तालुक्यामधल्या इथल्या मंचरच्या एकात्मिक बालविकास केंद्रामध्ये आहे. इथले अधिकारी आपल्यासोबत आहेत. काय सांगाल की हे सर्वेक्षण सुरू झालेलं आहे किंवा याविषयीचं काही सर्वेक्षण होतंय का आता?
नाही, अद्याप अशा कुठल्याही सूचना अ, या कार्यालयास प्राप्त नाही आहेत आणि सध्या असं कुठल्याही प्रकारचं सर्वेक्षण सुरू नाही आहे. वरिष्ठ पातळीवरून ज्यावेळेस अशा सूचना येतील सर्वेक्षणाच्या किंवा कुठल्याही या संदर्भात, त्यावेळेस तशी कारवाई पुढे केली जाईल.
मात्र आपण काल देखील बैठकीला होतात पुण्यामध्ये पुण्यामध्ये मोठी बैठक झाली या संदर्भात. त्या बैठकीत तरी याविषयीची काही माहिती मिळाली किंवा सर्वेक्षणाच्या काही सूचना मिळाल्या?
नाही, तसे काही सूचना मिळालेल्या नाही आहेत.
तर आपण पाहिलं की ज्या पद्धतीने आपण इथे पाहतोय की पुण्यामधल्या ग्रामीण भागामध्ये म्हणजे आंबेगाव तालुक्यामध्ये एकात्मिक बालविकास केंद्रामध्ये मी आता इथे आहे आणि अंगणवाडीच्या ज्या पर्यवेक्षिका आहेत त्या यावर सर्वेक्षण करत असल्याची माहिती ही दिली जात होती. मात्र अजूनही याबाबतीत काही सर्वेक्षण सुरू झालेलं नाही आहे. मात्र परिवहन विभागाकडून याविषयीची एक यादी ही मागवण्यात आलेली आहे. त्या वाहनांच्या संदर्भातली माहिती घेऊन त्या त्या कुटुंबातील ज्या काही महिला असतील त्यांचे अर्ज अपात्र ठरण्याची शक्यता आहे. मात्र अजून तरी एकात्मिक बाल विकासाकडून अजून हे सर्वेक्षण सुरू झालेलं नाही. Avinash Pawar, N D T V Marathi, Manchar, Pune.